तिथेच आम्हाला जाण्याची आज्ञा करा. बा एखादा मनुष्य जावा, गेल्यानंतर लढण्याचा आवाज असतो महाराज. पत्नी लढती, मुलं लढतात, कोण कोणासाठी लढतं? ते गेला म्हणून लढत नाही बाबा. पत्नीला वाटतं आपलं आता इथून पुढं कसं होईल, सुनाला वाटतं आपले सासरेबा होते, नातवंडाचं कसं कोण सांभाळेल, ते त्यांच्या नादामध्ये असतील, पत्नी पत्नीच्या नादामध्ये, भाऊ भावाच्या नादामध्ये. तद्वत हे राजा गेल्यानंतर सर्व दुःख या ठिकाणी करू लागलेले. परंतु आपल्याला या भगवंतानं आयुष्य दिलं, आपलं कमी आयुष्यामध्ये त्या भगवान पांडुरंग परमात्म्याची, त्या भगवान गोपालकृष्णाची आपल्याला या ठिकाणी काय करायची, प्राप्ती करायची. असं म्हटल्यानंतर तुमच्यापेक्षा लाखोपट चांगले, कारण आमचे आईवडील आम्हाला सोडून गेले, आमच्या शरीरापुरते फळ हे नाही, लांडगे वगैरे हिंसा पशु आम्हाला खातील याची आम्हाला काळजी वाटत नाही, कारण गर्भामध्ये ज्याने त्यांचं आमचं रक्षण केलं तो जीव सुद्धा लढू लागतो. पहा ना, गर्भामध्ये कोणी रक्षण केलं आपलं, कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती? ज्यावेळेस तू लहान होतास त्यावेळेस आईच्या स्तनामध्ये दुधाची उत्पत्ती कोणी केली? कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती? आणि वाढवी श्रीपती सेवे दोन्ही. मग राण्यांनो, जो अविनाशी ईश्वर आपल्या लीलेने जगाची उत्पत्ती करतो, रक्षण करतो, नाश करतो, प्रभूचा हा एक केवळ खेळ आहे आणि जगातला दंड बक्षीस देण्याचं तो समर्थ आहे. भाग्य अनुकूल आहे. रस्त्यामध्ये पडलेली वस्तू सुद्धा जशाच तशीच पडून राहते, परंतु भाग्य प्रतिकूल असेल तर घरात ठेवलेली वस्तू सुद्धा हरवते. पहा ना, घरातली वस्तू सुद्धा विसरते महाराज. एके आजीबाईनं काय केलं, लग्नाला जायचं म्हणजे चला लग्नाला जायचं, आवरा आवरा सगळी आवरा आवरा झाली, कानातले हातातच घेतले, सगळं घरदार शोधलं, हा कानातले नाहीत, कानातले नाहीत, कानातले नाहीत, काय सगळा बोबाटा वलाडा आलो, सगळं झालं, कानातलेच नाहीत. आजीबाईला मुलं, आजीबाई हातात काय मुल्या आपले कानातले बघा, तुझं आहे तुझं पाशीन परी तुझा तुझाची हिच्याच हातात ते सगळं घर शोधायली. तद्वत या ठिकाणी कोणत्या साध्याशिवाय देवतांच्या दयादृष्टीने जंगलात सुद्धा पुष्कळ दिवस जिवंत राहतो, परंतु दैव विपरीत झाल्यावर घरात सुद्धा सुरक्षित असून सुद्धा तो मरतो. पान आपलं प्रारब्ध अनुकूल असतं. सांगितलं बाबा, अरे बाळू झाडावर जाऊ नको, ऐकावं लागतं. आणि त्या झाडावरून झाडावर गेल्यानंतर बाळू पडतो, बाळूचा पाय मोडतो. आई म्हणते बाळू तुला सांगितलं होतं जाऊ नकोस, पण त्याला पडायचंच होतं ना, प्रारब्ध अनुकूल. सर्व प्राण्यांच्या मृत्यू पूर्वजन्माच्या कर्मानुसार त्या त्या वेळेला त्याला त्याचं फळ त्याला प्राप्त होत असतं. आणि मग हिरण्यकश्यप म्हणा त्या मुलांचं बोलणं ऐकून सर्वजण स्तब्ध झाले, सर्व नातलग चुकले, काय अनित्य खोटं आहे हे उपाख्यान ऐकून यमराज त्या अंतर्धान पावले. नातलागांनी सुद्धा त्या सूर्यज्ञाचे अंत्यसंस्कार केले. करावं लागतात महाराज. म्हणून तुम्ही सुद्धा स्वतःसाठी किंवा दुसऱ्यासाठी शोक करू नका. या संसारामध्ये कोण आपला कोण आपल्यापासून वेगळा आहे. अज्ञानाच्या प्राण्यापासून हा आपला प्रकाश हा दुराग्रह असतो. नारद म्हणतात या दितीने आपल्या पुत्राच्या सु सुनेस हिरण्यकश्यपूचं असं म्हणणं ऐकलं, त्याच वेळेला तात्काळ या ठिकाणी पुत्र शोकाचा त्याग केला आणि परमात्म्यामध्ये आपलं चित्त लावलं. शोक संपला महाराज. आणि हिरण्यकश्यप या ठिकाणी आता तपश्चर्या करण्यासाठी निघतायत. ब्रह्मदेव म्हणतात उठ कश्यप नंदना, आणि तुला या ठिकाणी आता तपश्चर्या केली हिरण्यकश्यपून. ब्रह्मदेव प्रसन्न झाले. आता तुझी तपस्या सिद्धी आली, मी तुला वर देण्यासाठी आलो, तुला पाहिजे असेल ते निसंकोचपणे मागून घे. मी तुझ्या हृदयाच्या अद्भुत सामर्थ्य पाहिले. अरे कीटकाने तुझा देह खाऊन टाकला तरी सुद्धा तुझे प्राण टिकू नयेत. हस्तिमात सर्व या ठिकाणी निघून गेली, सर्व हाडं तुझे या ठिकाणी राहिलेले आहेत. अशा कठीण तपश्चर्या पूर्वी या ठिकाणी कोणीच केली नाही, कोणत्या देवानं केली नाही, कोणत्या ऋषीने सुद्धा केली नाही. असा कोण आहे बरं जो देवाची शंभर वर्षे पाणी न पिता जिवंत राहू शकतो? आणि तोच दितीनंदन, तू केलेले काम वीर पुरुषांना अशक्य आहे. तू तपश्चर्या मला विवश केलंस.
या दैत्याच्या कुळामध्ये शिरोमणी प्रसन्न होऊन तुझे काय मागशील मी तुला देईल. तू मरणार आहेस तर मी अमर असे म्हणून तुला माझे झालेले दर्शन निष्फळ होईल. नारद म्हणतात, ब्रह्मदेवाने मुंग्यानं खाल्ल्याला त्याच्या शरीरावरचं आपल्या कमंडलचं पाणी शिंपडलं आणि त्याला बाजूला केलं. लाकडातून जसा अग्नी वर यावा तद्वत पाणी शिंपडल्याबरोबर बांबूच्या जवळच्या वारुळातून उठून उभा राहिला. त्याच वेळी त्याचं शरीर अवयव परिपूर्ण बलवान झालं. त्याच्या इंद्रियामध्ये शक्ती उत्पन्न झाली. मग सर्व अंग वज्राप्रमाणे कठोर आणि तापलेल्या सोन्याप्रमाणे चमकदार झालं आणि तो नवयुवक झाला. आकाशात हंसावर बसलेले ब्रह्मदेव आहेत. त्यांनी पाहिलं, त्यांना पाहून सुद्धा त्याला आनंद झाला. त्याने त्यांना साष्टांग नमस्कार घातला, हात जोडले आणि मोठ्या प्रेमाने ब्रह्मदेवाला म्हणू लागतो. त्यांची स्तुती केली. डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागतात. सर्व शरीर आनंदानं पुलकित झालं. आपल्या सुद्धा डोळ्यातून अश्रू धारा वाहतात. ज्या वेळेस दुःख येतं, दुःख आल्यानंतर आपल्या डोळ्यातल्या जे काय अश्रू असतात ते गरम असतात महाराज. दुःखाचे अश्रू गरम असतात, आनंदाचे अश्रू थंड असतात. आणि मग इतका आनंद झाला. हिरण्यकश्यप म्हणतो, कल्पाच्या शेवटी सारी सृष्टी कालनिर्मित घनदाट जंगल होतं. सर्व सृष्टी या ठिकाणी सर्व पाणीच पाणी होतं, पाण्याने झाकल्या गेलेली होती. आपण आपल्या तेजाने पुन्हा तिला प्रगट केलं आणि आपणच आपल्या त्रिगुणमय रूपाने निर्मिती केली. रक्षण आणि संहार करता आपण रजगुण, सत्वगुण आणि तमोगुण तिन्ही गुण आहेत तुमच्यामध्ये. मी तुम्हाला साष्टांग नमस्कार घातला. आणि असं पाहता पाहता प्रभू, हे ब्रह्मांड स्थूल शरीर आहे, या मार्फत आपण इंद्रिय, प्राण, मन आणि याचा विषय भोग घेता, परंतु त्यावेळी आपण आपले ऐश्वर्य आपल्या स्वरूपामध्ये राहतात, परंतु आपण पुराण पुरुष आहेत.
सगळी या ठिकाणी ब्रह्मदेवाची त्यांनी स्तुती केली. आणि ब्रह्मदेवाची स्तुती केल्यानंतर शुकाचार्य राजा अगोदरच हिरण्यकश्यपून या ठिकाणी हिरण्याक्षाच्या वधानंतर हिरण्यकश्यपूची तपश्चर्या आणि ज्यावेळेस त्याला वर दिला ब्रह्मदेवानं, असा वर मागितला मला हिरण्यकश्यपून, देवा तुला द्यायचंय ना दे. काय मागितलं? मला मरणच नको. ब्रह्मदेवानं सांगितलं, बाबा हे मरण कोणाला चुकलंय हो? मरण कोणाला चुकलं नाही. एक दिवस यायचं, एक दिवस जायचंय. आणि मग पाहता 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 हे आयुष्य कसं आपलं क्षणभंगुर आहे. क्षणभंगुर आयुष्य असताना त्याच्यामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे दुःख आहेत. आपलं आयुष्य शंभरच सांगितलं, पण पन्नास तर झोपीतच गेले आपले, राहिले पन्नास. आणि पन्नास मध्ये बी काय, अल्पायुष्य मानव देह, शतगणिले ते अर्धरात्र काय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, आणि काय भजनाला बोललं महाराज. मग सांगा, हिरण्यकश्यपूकडून प्रल्हाद आणि या ठिकाणी वर मागितला, मला मरण घरात नको, दारात नको, सजीवाकडून नको, निर्जीवाकडून नको, खाली नको, वर नको, रात्री नको, दिवसा नको. काय वर मागितला? काय हिरण्यकश्यपून शंभर वर्ष तपश्चर्या केली होती, वर बी तसाच मागितला ना. अरे तथास्तु ब्रह्मदेवाने वर दिला आणि ब्रह्मदेव निघून जातात. हिरण्यकश्यपून इकडं आल्यानंतर आपल्या राज्यामध्ये साधू संतांना छळायला सुरुवात केली, त्रास देऊ लागलेला आहे, ब्राह्मणांना त्रास देऊ लागतोय, साधूंची निंदा, देव नाहीच मीच देव आहे. हिरण्यकश्यपून सांगितलं, पहिली माझी पूजा करा, अगोदर मला नैवेद्य दाखवा. महाराज खूप त्रास व्हायला, खूप त्रास व्हायला. सगळ्यांनी विचार केला, हिरण्यकश्यपू असा जर त्रास देत असेल तर आपलं काय होईल?
आणि मग हिरण्यकश्यपूचा एक पुत्र आहे, त्याचं नाव भक्त प्रल्हाद आहे महाराज. आणि भक्त प्रल्हाद आपल्या आईच्या गर्भामध्ये त्याला ज्ञान संपादन झालं होतं आणि म्हणून तो रात्रंदिवस त्या भगवंताच्या नामाचा उच्चार करत होता. कसा उच्चार करत होता भगवंताच्या नामाचा? हरी नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
हे नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
लक्ष्मी नारायण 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 लक्ष्मी नारायण नारायण नारायण
लक्ष्मी नारायण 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 लक्ष्मी नारायण नारायण नारायण
ब्रह्मा नारायण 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 ब्रह्मा नारायण नारायण नारायण
ब्रह्मा नारायण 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 ब्रह्मा नारायण नारायण नारायण
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण.
गोपाल कृष्ण भगवान श्री शुकाचार्य महाराज की जय.
भगवान की जय.
अशा प्रकारे हिरण्यकश्यपून आपल्या मुलाला शाळेमध्ये घातलं आणि शाळेमध्ये घातल्यानंतर लहान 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 मुलं होती, उपदेश करायचा, अरे भजन कसं करायचं, भगवंताची आराधना कशी करायची, सर्व मुलांना शिकू लागलेला आहे. मग पाहिलं महाराज, एक दिवस सहज या ठिकाणी वडिलांनी विचारलं, बाबा प्रल्हादा, अरे आतापर्यंत या ठिकाणी तू शाळेमध्ये काय काय शिकलास, गुरुजीला तुला काय काय